अध्यक्ष महोदय फार कर्ज आहेत आपल्यावर नऊ लाख कोटी रुपयापर्यंत नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयापर्यंत सुधीर भाऊ आपण पोचलेलो आहे आता निर्धारच केला असेल की के पंधरा लाख कोटीपर्यंत पोचवल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही तर आमचा काही विरोध नाही नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपये फार झाले कर्ज आणि अजून तुम्हाला चार वर्षे काढायची आहेत आणि चार वर्ष काढताना तुम्ही आत्ता एवढं कर्ज रेज केलं तर बाय द एंड ऑफ युअर टर्म तुम्हाला व्याजा आणि मुद्दल फेडताना जे हप्ते येतील ना त्यावेळी शेवटच्या वर्षी तुम्ही काहीच करणार नाही ह्या आमदारांना पैसे कुठून देणार तुम्ही आत्ताच ऐंशी नव्वद हजार कोटी रुपयाची देणी राहिलेली आहेत एक लाख कोटी रुपयाचं विजेचं थकबाकी राहिलेली आहे तुम्हाला ही देणी द्यायची आहेत ती देणी देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत आमदारांची सगळी कामं हां आपला हा जो आग्रह आहे तो आग्रहाचं मी स्वागत करतो बघू कितना जोर आहे बाजू मे काय डायलॉग आहे तो <laughs> किती कर्ज काढताय बघू आता आपण आता हे आव्हानात्मकच दिसते पण ठीक आहे आमचं काय म्हणणं नाही पण आम्हाला ना खरं म्हणजे माझी विनंती आहे अध्यक्ष मध्ये की आपण निर्णय करा निर्णय करताना राज्याचा आर्थिक समतोल बिघडून देऊ नका राज्यामध्ये दे गोरगरिबांच्या अन्याय सुरू होतो नेहमी ज्यावेळी संकट येतं त्यावेळी झोपडीत आता बेगर ते बेगरांना घरं बांधायचं चाललंय त्याचे पुढचे हप्ते देताना प्रॉब्लेम होतील ऑलरेडी पंधरा हजार रुपयाचा हप्ता गेल्यावर सहा महिने आठ महिने लोकांनी घरं ओपन केली घरांचं बांधकाम आहे पाये आहेत पुढचे पैसे झालेले नाहीत घोषणा मोठ्या आहेत स्वागत आहे त्याचं पण पुढचे पैसे येत नाहीत ती माणसं ग शेजारी जाऊन कुठल्या तरी झोपडपट्टीत राहतात आणि आपलं मूळ चांगलं बऱ्यापैकी असणारं जे काही जागा होती त्या ती त्या घराच्यासाठी बांधतात पुढचे हप्तेच येत नाही आहेत त्यामुळं सरकारने एकदा पटलावर ठेवावं की राज्यात किती बांधकामं करण्यासाठी शेतक लोकांना सांगितले आहेत आणि किती लोकांनी बांधकामं अर्धवट सोडलेली आहेत तुम्हाला हा आकडा काही हजाराचा किंवा कदाचित काही लाखाचा असेल आणि त्यामुळं माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण यात सुधारणा करावी खरं म्हणजे या निमित्ताने आपल्या अनेक प्रश्न आहेत पण एक महत्त्वाचा प्रश्न लक्षात घ्या तो म्हणजे नियमित ऐवजी आता कंत्राटी कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक करतोय इथं आज